हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही वातावरण बघू शकता, मस्त असा पाऊस पडतोय. मला वाटतंय ना आजचा सहावा किंवा सातवा दिवस असेल बरं का. आणि सूर्य पण आम्हाला दिसलेला नाही, आठवडा झाला सूर्याचं दर्शनच झालेलं नाही आहे. आमचे कपडे आम्ही कसं सुकवतोय, मशीन आहे म्हणून तरी बरं, कारण की त्यातनं थोडेसे फटकून निघतात, ते आमची आम्हालाच माहिती आहे. फॅन लावला की थंडी वाजते, फॅन बंद केला की कपडे वाळत नाही, अशी गत आहे सगळी. तर छान असं वातावरण झालेलं आहे. आजचा व्लॉग जास्त स्पेशल आहे रोजच्यापेक्षा, कारण की आज आहे आमच्या आहोंचा बर्थडे. तर बर्थडे स्पेशल आम्ही काय काय करणार आहोत किंवा बर्थडे कशा पद्धतीनं सेलिब्रेट करणार आहोत हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. बर्थडे स्पेशल सकाळी नाश्त्यासाठी ह्यांच्या ह्यांच्या आणि सईच्या आवडीचं असं दही धपाटं केलेलं आहे.
कोणी केलं?
आम्ही.
अरे का?
तुम्हाला काय खाण्याशी मतलब, तोंडाला चव आली म्हणजे झालं का नाही? पीठ मी मळलं होतं, आता राधिका थापतीये.
मस्त झालं.
छान झालंय. आणि मग आजचा बेत काय करायचा दुसरा काहीतरी स्पेशल? खाटखुट तर आपल्यात नसतं. मग आता कसं असतं माहिती, नॉनव्हेज खाणारे काय आज काय लगे बेतच, तसा आपला पण बेत पाहिजे ना व्हेजवाल्यांचा.
तुमच्या आवडीनं आहे पण.
होय का? बरं चला, जेव्हा असं काही स्पेशल असतं ना, व्हेजवाल्या लोकांचा बेत असतो तो म्हणजे छान असं श्रीखंडपुरी वगैरे तशा पद्धतीचं गोडधोड. हं? आणि अर्थातच वातावरण असं आहे म्हटल्यानंतर भजी बिजी तसं तळण तर निघेलच.
चालतं, चला.
चला तर मग आजचा आपला छान असा बेत करूयात आपण.
झालं का?
बोलणं लगेच होत नसतं.
मग कधी होतंय?
खाल्लेत ना आता.
हां हां.
बटाटे उकडायला टाकले आणि राधिकाने चपात्या केल्या अगोदर, कारण की आमच्या पुऱ्या जरी केल्या तरी दोन्ही पण लागतं, तर त्याच्यामुळे पुऱ्या तिने काढून ठेवल्यात आणि भज्याचं पीठ मी कालवून ठेवलं. तर आता मग मी तळण आत्ताच नाही तळणार आहे, कारण की काय होतं वातावरण असं आहे ना, अगदी 5 मिनिट जरी ते असं उघडं राहिलं किंवा काय तर लगेच आदळेल. त्यापेक्षा जेव्हा खायचं असेल, इन्व्हर्टरचं चार्जिंग संपली, जेव्हा खायचं असेल त्यावेळेस तळता येईल. तर आता फक्त पुरी आणि भजे काढते, कुकर थंड होतं, नंतर मग बटाटा. रानू कसं झालं रानूचा मेकअप? दाखव, पावडर लागली का? आत्ता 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 अशी कोणी लावता असं पावडर? हा, कोणाचं बघितलं तू असं? दाखव किती गोरा झाला रानू. बास बास बास, नाक हातात येईल. आलं का नाक हातात? इकडं बघ की चिटकलंय ना. हा, जास्त नाही दाबायचं, नाही हातात येतं. आज पल्लवीताई चालल्यात, तर त्याच्यामुळे ते आपल्या निरोप द्यायला आलत्या. अय तू चालला? आले का तुझे पप्पा? हा राहा तू फोटो. मामी सारखी फोटोच काढते.
फोटो.
हॅपी बर्थडे भाऊ.
Thank you.
आज मामाचा बर्थडे, आज राहा इथंच केक खायला.
Thank you. Cake खाऊन जा.
श्रीजा, तू नाही विश करणार?
मी तर सकाळी उठलं उठलं केलं.
मग काय, लवकर केक कापतो म्हणजे पोरं खाते.
Thank you.
किती वाजेपर्यंत आहेत तुम्ही?
1-1:30 वाजेपर्यंत.
होय, म्हणजे आलं की लगेच जाणार आहेत का?
पाऊस चालू आहे.
अहो ताई, आताच 11:45 वाजलेत.
हो, वड्याला पाणी येतात आमच्यात, लय वड बारीक बारीक, त्यामुळे लवकर जायचं.
तू जातो का यांच्या बरोबर, आत्या बरोबर जातो त्यांच्या गावाला?
कैलास लावा की.
होय सई, जाते का तू?
चल की, आता जमते की.
तिला तर झोपताना हात लागतो.
हाय की आमच्या.
लय हात आहेत त्यांचे.
आत्याचा घे नाही तर मामाचा घे, जा. जा की.
बरोबर दरवाजा. हे काय होतं यांना असं हे भांडी हे काढायला नको वाटतं, हे असं बरं आहे. मग त्याच्यामुळे आणि ह्यातलं काय होतं, हे मोठ्या मोठ्या वस्तू आतमध्ये बसायला, त्यामुळे मग दरवाजा.
होते का दरवाजा?
हा.
फक्त आता इथे एक आपल्याला पार्टिशन करावं लागेल.
हा, हे तर पार्टिशन मध्ये जर जमलं तर मध्ये पण आपलं प्लायवूडचं टाकलं तर.
हा, जमल की.
हा, म्हणजे काय होईल, डबल कापा होईल.
आणि कसले प्लग टाकले
मग डायरेक्ट काय आपलं असं उघडच ठेवा, मग काय विषय नाही त्याचा.
असं ठेवू उघडं.
हा, फक्त आता घेतल्या कोपऱ्यात कसं करता येईल बरं?
एक दरवाजा होईल तिथं अलीकडे उघडायला.
पण ते गॅस
पण ह्याच्याने शेल्फनी कसं काढणार?
हा, ते अवघड आहे.
ते असं जर केलं तर
गॅप राहील थोडा.
हिथं असं टाकायला अन असे पुढे ढकललं की लागलं, असं काही करता येईल का तसं?
ठीक आहे.
कारण हिथनं असं थोडं
म्हणजे टाकी टाकी सहित टाकलायचं का ते?
हा, टाकी आपल्याला काय होते, काढावं लागते ना सारखी. मग हिथनं असं पीस असा काढून ठेवला, ती टाकी काढली आणि परत असं टाकलं आणि असं उभा केला की उभा हे अशी क्लिप येईल का एखादी त्याला? म्हणजे
क्लिप येते बरं का, पण ह्याच्या लेवल येईल.
अलीकडे होय.
हा, वरून सोडायचं नाही का नाही, ह्याच्या लेवल येईल.
हा हा नाही नाही, मी काय म्हणलं, हिथं जे अशी क्लिप लावली, हा आपण असं बरोबर आता हिथनं दरवाजा झाला आणि ही क्लिप हिथं आली बरं का, तर ह्या लेवलने हिथनं असं टाकलं ते थोडं तिरकं, पण तिरकं इकडं वर पाहिजे त्याला तिरकं बसायला.
हा, मी म्हणतो ह्या लेवल होईल तुमचं.
बसणार. होय, हा.
म्हणजे उलटं बाहेर येईल ती.
हा, हा, हा. ह्याला काय करतात का हे पण
असं हे करू, असं हे करू. ही पोरगं.
ह्याचं कसं करायचं?
ते काय नाही, ते आता नादी लागलाय.
शांत मोबाईलकडे बघ
मोबाईलकडे सुद्धा बघा ना, ते एकटं तिकडं बघतोय, काय झालं.
काय झालं रे?
राणा.
काय झालं रानू? ए, काय झालं? स्टॅच्यू झाला काय?
बरं बरं, ते
मोबाईल बघ आता.
थोड्या टायमाने जायचंय.
तुम्ही सगळे विचार करताल बर्थडे नवऱ्याचा आणि ही काय इतकी नटलीये. तर काय ना, आम्ही चाललेलो आहोत करमाळ्याला कमला देवीला दर्शनासाठी. तर म्हटलं चला छान असं तयार होऊयात. बर्थडे नवऱ्याचा असला तरी काय झालं, बायकोला पण छान वाटतं ना. <laughs> तर त्याच्यामुळे मी तयार झाले आणि करमाळ्यात माझं थोडंसं काम पण आहे. आणि सईनी सांगितलंय की आज तिला पावभाजी खायची आहे, ह्यांच्या बर्थडेच्या स्पेशल. आपण म्हणतो ना आज काय करायचं स्पेशल, आज काय करायचं स्पेशल. श्रीखंडपुरीचा बेत तर सकाळचा झाला, पण संध्याकाळी पण काहीतरी स्पेशल झालं पाहिजे ना. तर त्यासाठी आज पावभाजी करायची.
आणि त्याचबरोबर घरातलं पण थोडंसं काही वस्तू मला आणायच्यात आणि प्लस ह्या पावभाजीचं मटेरियल, असं मिळून सगळी करमाळ्यात कामं आहेत, तर त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर बघा बर्थडे बॉयचा मेकअप कशा पद्धतीनं चाललाय. हा अत्तर कोणते का नाव सांगायचं नसतं का?
नाव नाही, सिक्रेट आहे.
हा, कसं असतं माहिती का, आपण जो परफ्यूम अत्तर जे वापरतो ना ते सांगायचं नाही, असं सस्पेन्स. इतका सुगंध कुठनं सुटलाय. <laughs> चला निघायचं.
येऊ, चला.
आम्ही ना जोडीने दर्शनाला आलो कमला देवीच्या. आणि म्हणजे इथं आहे ना सैराटचं शूट झालं होतं, तर त्यावेळेस हे मंदिर अशा पद्धतीचं होतं इकडचं. आणि आता आहे ना थोड्या दिवसांनी आपल्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ह्याचं पूर्णपणे रिनोव्हेशनचं काम चालू आहे. तिथं तुम्ही बघू शकता हे वरचं सगळं त्यांनी काढलं, म्हणजे कलर वगैरे जे काही असतं ना, अगदी पहिल्यांदा सुरुवातीला ज्या दगडात हे तयार केलं होतं ना ते दगड दिसत आहेत, तिथपर्यंत त्यांनी सगळं ते असं छानून छानून काढलेलं आहे. आणि आता परत एकदा त्याला रिक्रिएट करतायत छान अशा पद्धतीने. फक्त एवढं काम झालं, मला वाटतं एक 5-6 महिने झाले एवढंच काम चालू आहे, कारण की खूप बारीक नक्षीदार आखीव रेखीव अशा पद्धतीचं आहे ते. आणि आतमध्ये सगळ्या मंदिरातल्या खालच्या फरशा परत जे काही स्टाईल वगैरे होतं ना त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता कधी बसवत आहेत त्यांचं एक एकच काम अर्थातच.
बसवणार नाहीत ते, ते वेगळंच करणार आहेत काहीतरी, स्टाईल नाहीत बसवणार.
मग <laughs> होय का? मग काय माहिती काय करणार आहेत, पण छान असं ह्याला परत एकदा छान नवीन ताजं तवानं टवटवीत असं रूप देणार आहेत. करमाळ्याची कमला देवी, कोल्हापूर नाही तुळजापूरची जी आहे ना देवी, तिची बहीण असं मानलं जातं.
त्या माणसाचं ओळखू येत नाही तर.
माणसं इतके इतके खाली तोंड घालून चालायला लागला, माणसं कशा ओळखू यायचे?
मी चष्मा नाही लावला. आहो, चष्मा नाही लावला, दिसत नाही पावसामुळे चष्मा.
हा हा.
चष्म्यावर पाणी येते, वायपर लावायचं चष्म्याला.
<laughs> मामाची मुलगी आहे, ती पण नैवेद्य घेऊन आलती नेमकी. मागून घ्या काय मागायचं ते. काय आहे सगळं?
सगळं मिळाले.
<laughs> होय काय?
ओके.
पल्लू म्हणत होती.
हा, 2 महिने झाले तिकडं.
होय.
ऑर्डर बी द्यायची, पोरांना चटण्या घ्यायच्या.
हा हा बर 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 नाही आल्यावर आम्हीच घेऊन येतो.
माझ्या लक्षात नाही. हा, एक दोन दिवसात मग प्रशांत पैसे द्या पाठवून.
हो हो, चालतंय की.
त्या घेऊन आला तरी चालतंय, काय अडचण नाही.
हा हा, नाही चालतंय की, येतो येतो, आम्हीच घेऊन येतो.
हो हो. ठेवू का मग?
जावा मग हळून काय.
हो हो.
ऑफ आता ऑफ कॅमेरा आपण किती फिरलो?
ऑफ कॅमेरा भरपूर फिरलो.
आम्ही दोन ठिकाणी गेलतो आणि दोन ठिकाणी बराच वेळ अर्धा पाऊण तास, अर्धा पाऊण तास असं बसलो. आणि आता आहे ना जवळजवळ 4 वाजलेले आहेत आणि आणखीन आमचं दुपारचं जेवण राहिलं. सकाळी दही धपाटे खाल्ले होते.
सकाळी हा.
यांना तर मंदिरातनं निघतानाच भूक लागली. पण तरी दोन ठिकाणी जाणं झालं. पण तिथं पण आहे ना दोन्ही ठिकाणी खूप दिवस झालं जायचं होतं आणि काय असंच वेळेअभावी किंवा काही ना काही कारणं सारखी, तर त्याच्यामुळे जाणं होत नव्हतं.
त्यामुळे
उलट निवांत अनामत गेलो, आरामशीर गप्पा बिप्पा मारल्या आणि आता घरी चाललेलो आहेत रिटर्न. सई राणासाठी आज खूप सगळा खाऊ घेतलेला आहे.
हम्म. <laughs> घेणं गरजेचं होतं, सारखं सारखं म्हणल्यावर कसं.
<laughs> काय होतं, आम्ही ज्यावेळेस बाहेर जातो ना, आम्ही नाही शक्यतो त्यांना काही खायला नेत, म्हणजे कारण की त्यांना सवयच लागते तसेच की आपण बाहेर गेलो की घरी आलं की म्हणायचं आमच्यासाठी काय आणले.
हम्म.
आणि मग काय आणले म्हणजे काय असतं, बाहेरचंच असतं. म्हणजे काही पण आपण जे म्हणतो की जे जास्त खाऊ नये, तर मग सारखं नेत नाही. पण मग म्हटलं आज चला त्यांना खुश करावं. घरी गेल्यावर संध्याकाळी पावभाजीचा बेत करायचा.
हम्म. पावभाजी.
पावभाजीचा बेत, पण कॅन्डल लाईट होऊ नये.
<laughs> नाही.
<laughs> काय होतंय, सारखी लाईट जाते आणि म्हणजे इन्व्हर्टर चार्ज होतंय नाही तर लाईट जाती आणि लाईट येईपर्यंत इन्व्हर्टर डाऊन होतं, असं होतंय.
हम्म.
Happy birthday to you. खाऊ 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 खाऊ. ये
आणि ए, खोटं खोटं काप नको, खरं खरं करून कापणार आहे.
डॅडी, तेच व्हिडिओ काढतात आणि तेच कापणार.
ए ए ए
किसका बड्डे?
डॅडी, डॅडींचा बर्थडे, डॅडीचा बर्थडे, फक्त डॅडीच व्हिडिओ काढतात आणि डॅडीच केक कापणार.
हा, होय का?
नाही, मी कापणार.
आणि खाणार पण मीच.
सगळा केक तर आमच्या दोघांतच संपतो.
होय का?
सगळ्यांना खायचंय.
सगळ्यांना नाही, मला खायचं एकट्याला. बड्डे कोणाचा आहे? माझा. केक कोण खाणार?
माझा नाही, माझ्या बर्थडे दिवशी मी सगळा खाऊन माझा.
मी. काय केलं
सगळा खाऊन टाकणार.
का? तुम्ही कशाची वाट बघताय?
तुम्ही जागेवर बसायचं,
ए उपर थांब, रोको रोको. तुम्ही कशाची वाट बघताय?
तुम्ही जागेवर बसायची.
मी जागेवरच आहे.
उठ राणा, उठ.
मी सगळ्यात खाली घालणार.
चला आई, करा तुम्हीच अगोदर.
टोपी.
टोपी आहे का बघा.
गिफ्ट द्या की डॅडींना.
हा, ते इथंच खाली लावते.
सई, मोठं झालं गिफ्ट नसतं.
200, 500, 1000 रुपये द्यायचे.
होय, तुझ्या पैसे तिथले आहेत का तुझ्याकडले ते?
माझ्याकडे एक रुपया नाहीये.
मग किती रुपये तुझ्याकडे?
फक्त 9 रुपये.
ए रानू, जरा शांत बसतो का रे?
मी चाकडं फोडलं. हॅलो.
भैरवनाथाची आरती सुरू झाली. आई आमच्या ह्या साडीमध्ये कशा दिसत आहेत कमेंट करून सांगा.
नंतर मी ओरडणार.
राणा, आई कशी दिसते रे? आई कशी दिसते? कशी दिसते आई? कशी दिसते?
माझ्या हातात.
तर सही डॅडीना खाऊला पैसे दिले त्या नानांनी.
आमच्याकडे ना माझ्या बर्थडे 500 रुपये आलेले नानाच्या बर्थडेला, ते मी घेतले, तर मम्माने माझ्याकडे घेतले.
हम्म.
मग आईनं गेला होता.
आता डॅडीच्या बर्थडेचा आम्ही घेणार पैसे, 500 असो का हजार.
होय का? हा, आणखी
मी काय देऊ? मी देणार 500 दे इकडं.
हे तिथं.
काय नाही, फक्त ओवाळ आणि साखर.
नाही.
दिवा त्यांच्याकडे करायचा असतो नेहमी.
महात्मा गांधी बघा की, महात्मा गांधी.
आणि फक्त ओवाळ राहील.
हम्म.
महात्मा गांधी बघा.
ए बघा, महात्मा गांधी.
हा, साखरचा. हा, बरं कर.
चांगलं निघतंय फोटो.
हा, गोल फिरवायचा असतो.
अरे महात्मा गांधी तर बघा.
हो, thank you.
अरे ही माझ्यासाठी आहे.
पळा.
हा, आता सुपारी कर तशीच.
तुझ्यासाठी,
हा,
महात्मा गांधी बाप.
माझ्यासाठी ते
नाही. हा आता.
काय लागत
फाडला ते फाडल. कर ना सुपारी पण सेम तशीच करायची.
ठेवा इथं.
आणि सही करते, सही दे, सही करते.
आता.
पडतील हो.
ओवाळ की आता.
फोटो नाही वस्तू.
ओवळ आता.
हो हो, राहू दे, साखर राहू दे.
हो.
आणि
थोडीशी घ्यायची आहे, चिमटभर घ्यायची सगळं.
एकाच चमच्यात भाऊजी आउट झाले काय?
माझ्या पण बी लयच आलत.
इकडे दे.
आहो.
तिकडे पडत पडत तिकडे राहणार इकडे.
हा, थोडं थोडं दिवायचं का?
ते फाडला ना ना त्याला दुसरे मोठे महात्मा गांधी द्या.
राहणार इकडे. इकडे चल, अरे इकडे पडते तिकडे.
दादा कोण आहे?
होय भाऊजी, एकाच चमच्यात आउट झाले काय साखरेच्या?
अच्छा,
नाही, जास्ती आले माझ्याकडे.
मामा, मी काय देऊ डॅडींना?
काय काय काय?
त्याच्याकडनं पैसे घे तिकडे. बरं, राहू दे.
दुसरे देतो तुला.
500 रुपये देणार डॅडींना.
थांब, देऊ. ठीक आहे, ठीक आहे. ते कुठे गेला रे? त्याला बोलवा, चला केक द्यायचा ना त्याला.
Daddy, daddy.
Thank you.
तू जायलाच कोणी सांगितलं त्याच्या खाली?
थांब, बघू इकडं.
Cake cake cake.
आणि त्याला देते मी.
500ची नोट द्या.
ती दीदी डॅडी काढून घालते.
पटली ना ना?
आणि दे, दे, दे.
पटलं सगळं आवडलं पाहिजे.
हा, दे.
अगं, चिकटपट्टी लागली होती त्याच्या पायाला.
ना, माझ्या बाळाच्या पटली लागली.
दे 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 दे.
हिला देऊ वाटणार पैसे.
Thank you.
600 रुपये.
होय का? हा वेळ.
हा, तू दे.
थांबा थांब, एका हाताने घेऊ.
500 500 किती? 1000 आला किती झाले?
आणि अलीकडे अलीकडे.
Thank you.
ठेवा.
इथं ठेवू ना.
खूपच पैसे झाले.
आता हे पैसे कोणाला घ्यायचे?
मी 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 मी.
नानांना द्या, नानांच्या खिशात ठेवा.
त्याच्याकडेच द्यायला लागलाय.
नाही.
हा, ते दे इकडं.
ए रानू.
माझ्या खिशात द्या.
ए रानू.
खिशात ठेव. अरे, चॉकलेट आणाय होत्यात, खिशात ठेव.
चॉकलेट आम्हाला नाही, मला पण.
सही राहू दे.
या थोड्या.
काय करणार?
धरा भाऊजी.
हा.
चॉकलेट खाणार, कुरकुरे खाणार. मी सगळं खाणार दुकानात. त्यापेक्षा दुकानात का घेत नाही?
दुकानात घेत नाही, घ्यायची असते, सगळ्यांना घेतले आपण. है ना? तसं करून असेल.
ए रानू, पाडशील बाबा.
इकडे जरा.
मी 10
मग कर तुला, मग तुला कर कलर.
गंधले.
खरंच की राणाला विसरले की सगळे.
हा, ओके.
राणा जागेवर ठरत होता का?
तुला साखर द्यायची ना.
Day to you, happy birthday dear.
भाऊजी, happy birthday to you.
Okay, चल भाऊ.
मी जाते.
घे घे काढून. हा.
स्ट्रॉबेरी नको त्याला, खालनं तरसे.
हा, डॅडीला डॅडीला.
मला मला दिसलं द्या.
त्याला काय?
द्या बाबा मला द्या.
ए, द्या रे बाबा.
येऊ.
ए.
जे करायचं नाही रे रानू.
जे.
धर, हा, ले.
अरे, मला ही पाहिजे क्रीम.
क्रीम पाहिजे तुला, काय नाही, पांढरं पाहिजे.
मला पण.
दादाला. ओके.
आम्ही तर मज्जाच झाली.
हा, बसा.
आता इथंच.
तो किसको खाने की है?
हमे हमे हमे.
आमच्यात प्रत्येकाची ताट आहेत वेगवेगळी.
माझे किती छान आहे.
आणि राणाचं?
राणाचं आहे ना, राणाचं तर खूप छान आहे, खट तसंच आहे.
हा.
रानाचं ताट आणि बघ, माझ्या सगळ्यात भारी आहे.
हम्म?
सगळ्यात भारी.
ह्याच्यात पाव, ह्याच्यात भाजी, ह्यात कांदा आणि लिंबू.
ओके.
आणि बसा ना की.
पाव.
बस करा ना.
भाज की पाव.
भाजायचे का?
मला भाजून खायचे.
मस्त घमघमाट सुटलाय.
खरं काय?
हम्म.
हा लागला.
पाव भाजीचं पाव भाजीचं दिसणार आहे. मम्मी, कधी जेवायचे आपल्याला?
हा दादा, ओके, ये बस. ये बस, दादा असं नाही. ये इकडे.
छान असा एकदम बारीक कट केलेला कांदा.
इकडे दादा.
कोथिंबीर.
दादा इकडे ओके, जेव पाठीमागं.
कोथिंबीर आहे ना, अहो सकाळीच संपली.
संपते वेपर असू दे.
संपली सकाळीच. चला, मस्त
चलो.
दादा ये बस.
अशी पावभाजी तुम्हाला झटपट दाखवली आहे. आम्ही पाव भाजून खाणार आहे, हो की नाही? कसं काय आता आधीच भाजून ठेवले ना, असे थोडेसे नरम पडतात गरमागरम. या खायला. चला तर मग टाटा, Bye bye.
Bye bye.
आम्ही पावभाजी खातो, परत भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये.